नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. हा एक छोटासा व्हिडिओ बनवते आहे. त्याला जी पार्श्वभूमी आहे ती ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांनी केलेल्या विधानांची. खरं म्हणजे हा जो एक योगायोग मला त्याच्यामध्ये दिसला आणि तो एका फेसबुकवरच्या एका पोस्टमुळे दिसला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की डोनाल्ड ट्रम्प यांच्या त्या ओव्हल ऑफिसमध्ये विन्स्टन चर्चिल यांचा फोटो लावलेला आहे, पण विन्स्टन चर्चिल यांनी जसा डाव ओळखलेला होता हिटलरचा, तसा डाव मात्र डोनाल्ड ट्रम्प यांना काही ओळखता आलेला नाहीये. आजच्या घडीचा त्या लिंबूंच्या भाषेमध्ये आजचा जो हिटलर आहे तो व्लादिमीर पुतीन आहे, जो रशियामध्ये बसलेला आहे आणि तो युरोपवरती आक्रमण करणारच आहे. परंतु डोनाल्ड ट्रम्प हे चेंबरलेन सारखे त्याची मनधरणी करतायत आणि त्याची अपीजमेंट करतायत, म्हणजे तुष्टीकरण करतायत, अशा स्वरूपाची ती टीका होती. तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी चर्चिलचा जो संदेश आहे तो संदेश आपल्यामध्ये सामावून घ्यावा आणि मग त्याप्रमाणे ऍक्शन घ्यावी, म्हणजे मग त्यांना पुतीन यांचा जो सगळा डाव आहे, त्यांचे डावपेच आहेत ते लक्षात येतील आणि त्यानुसार ते पावलं टाकतील आणि युक्रेनच्या युद्धाकडे कसं बघायचं ह्याची त्यांना एक व्यापक दृष्टी मिळेल, असा साधारणपणे साधक बाधक अर्थ त्या टीकेचा असा होता. तेव्हा अचानक माझ्या लक्षात आलं की आता हे नॅरेटिव्ह तयार केलेलं आहे की आपल्याला चर्चिल पाहिजे आहे. आता या घडीला चर्चिलची गरज आहे, कारण चर्चिलनी काय केलं तर तत्कालीन जो हिटलर आहे त्याची पावलं ओळखली आणि ह्याला आत्ता इथे थांबवा, अन्यथा हा तुमच्यापर्यंत युद्ध घेऊन येईल असं चर्चिल सांगत होते. पण चेंबरलेन यांनी काही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि जो महत्वाचा वेळ घालवला चेंबरलेन यांच्यामुळे दुसरं महायुद्ध कसं अटळ झालं हा एक नॅरेटिव्ह तयार झालेला आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प हे रशियाच्या सगळ्या अटी मान्य करतायत आणि म्हणून ते चेंबरलेन आहेत आणि ते त्या हिटलरच्या विरोधामध्ये लढू शकत नाहीत. तेव्हा एक लक्षात घ्या तुम्ही की हे लिबरल्स आहेत ना, त्यांची ही खासियत आहे. ते पहिलं एक नॅरेटिव्ह बनवतात. नॅरेटिव्ह काय तर आपल्या जो कोण विरोधात असेल तो हिटलर असतो, तो वंशहत्या करतो, तो सगळ्या ज्यूंना मारून टाकतो. जसा मोदी हा त्यांचा इकडे विरोधक होता, मग मोदी काय करतो तो मोदीला पहिला हिटलर म्हणायचा, मग हिटलरनी काय केलं तर वंशहत्या केली, म्हणून मोदींनी सुद्धा गुजरातमध्ये वंशहत्या केली त्या दंगलीच्या संदर्भात. म्हणून बारा वर्ष तो नॅरेटिव्ह इकडे चालवला गेला. जेव्हा मी हा नॅरेटिव्ह ट्रम्प यांच्या <laughs> बाबतीत वापरला गेलेला बघितला तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा नॅरेटिव्ह जो आहे तो आता खोलात शिरणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला हा नॅरेटिव्ह कसा विकला जाणार त्याची परिमाणं लिंबूंनी आधीच ठरवलेली आहेत. आणि त्यांच्यासाठी गुड न्यूज म्हणजे ज्याला म्हणतात ना गुलाब पाण्याचे शिंतोडे त्यांच्या अंगावर उडतील अशा पद्धतीचं वक्तव्य तिकडे ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांनी केलेलं मला दिसलं. आणि त्यामुळे म्हटलं अरे वा, ह्यांचा नॅरेटिव्ह म्हणजे अगदी इथून ट्रम्पला झोडायचा आणि तिथून स्टार्मरला हिरो करायचा, हे जे ते तंत्र असतं त्यांचं, आणि त्या तंत्रानुसार ही माणसं ह्यांना आता मिळालं. कियर स्टार्मरनी त्या नॅरेटिव्ह नुसार एक काहीतरी विधान केलेलं मला दिसलं आणि म्हणून म्हटलं आता हे तुमच्यापर्यंत यायला पाहिजे, कारण पुढच्या नजीकच्या काळामध्ये आपल्याला वाचायला मिळणार आहे बघा स्टार्मर कसे चर्चिलच्या मार्गाने चाललेले आहे. आणि चर्चिलचा मार्ग काय, तर चर्चिल तुम्हाला आठवत असेल, चर्चिलनी जेव्हा दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेला अनेक प्रसंग असे आले की जेव्हा युद्धामध्ये आपली हार झालेली आहे, आपण हार पत्करायची का, शरणागती पत्करायची का, असे प्रश्न हे ज्याला मित्र आघाडी म्हणतात, अलाइज, त्यांच्या मनामध्ये सुद्धा घोटाळले असतील. परंतु त्याही काळामध्ये आपलं मनोधैर्य कायम ठेवत चर्चिल यांनी युद्ध चालू ठेवण्याचा निर्णय घेतला आणि त्याला एक यशस्वी नेतृत्व देऊन दाखवलं. त्यावेळेला त्यांनी केलेलं एक जे भाषण आहे, रेडिओवरून भाषण केलं सगळ्या जनतेला संबोधणारं, आणि ते अतिशय गाजलेलं ठरलं. त्यात असं म्हटलंय, तुम्ही जर का ओरिजिनल वाचाल तर त्या भाषणामध्ये तुम्हाला आवेश दिसणार नाही, पण त्या शब्दामध्ये एवढा आवेश होता की त्याचा प्रचंड परिणाम ब्रिटिश जनतेच्या मनावरती होऊन गेला. आणि ते वाक्य असं होतं, we shall fight in the fight on the land, we shall fight in the air, we shall fight on the water. म्हणजे आम्ही सर्वंकष लढाई छेडलेली आहे आणि आम्ही सर्वंकष लढाई लढत राहू. हा निर्णय जो एक नॅरेटिव्ह म्हणा किंवा जो आपला एक मनोदय होता, त्यांची कमिटमेंट होती, ती कमिटमेंट चर्चिलनी बोलून दाखवलेली होती तेव्हा. आता कियर स्टार्मर ह्यांच्या अंगामध्ये चर्चिल संचारलेला दिसतो मला, कारण त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे शांतता प्रस्ताव ह्या नावानी एक युद्ध प्रस्ताव आणलेला आहे आणि त्याचं मी पूर्ण वर्णन माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये केलेलं आहे. तर कियर स्टार्मर यांनी नाव पाटी लिहिलेली आहे शांतता प्रस्तावाची, आतमध्ये सगळं जे आहे ते सगळं युद्धाचं वर्णन आणि युद्धाची तयारी आहे, युद्ध चालू ठेवण्याची सगळी तजवीज त्याच्यामध्ये त्यांनी करून ठेवलेली आहे. आणि म्हणून त्याला जोड म्हणून त्यांनी पुढे असं सांगितलेलं होतं की we shall our troops will be on the ground and our aircraft will be in the air.
हे वाक्य जेव्हा मी स्टार्मर कडून ऐकलं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की ह्यांच्या अंगामध्ये चर्चिल संचारलेला आहे आणि चर्चिल जसं म्हणाला, we shall fight on the land, we shall fight in the air, तर ते सगळं ते आता रिपीट करायचं. कियर स्टार्मरला कोणीतरी तो नॅरेटिव्ह बनवणारा आहे, त्यांनी सांगितलेलं असणार की तुला आता हे असं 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 बोलायचं आहे. त्या त्यांच्या अंगामध्ये चर्चिल संचारलेला आहे आणि त्यांनी कसा तो हिटलर जाणून घेतला कियर स्टार्मरनी, व्लादिमीर पुतीनच्या स्वरूपातला आजचा आधुनिक हिटलर, आणि ते आता आधुनिक चर्चिल बनलेले आहेत आणि तेही कुठे तर इंग्लंडचे पंतप्रधान म्हणून. अरे वा, काय फॅन्टॅस्टिक आहे की नाही? तुम्हाला पण पटलं असेल की ब्रिटन असा युद्धामध्ये उतरलाच पाहिजे. पण ब्रिटनला युद्धामध्ये उतरायचं तर तयारी काय आहे? तुमच्याकडे नाही पंचवीस रणगाडे, पंचवीस रणगाडे ही तुटपुंजी आहे. सहा दिवस पुरेल एवढा युद्ध गोळा आहे, युद्ध सामुग्री ज्याला म्हणतात ती सगळी, सहा दिवस फक्त आणि पंचवीस रणगाडे. आणि साहेब काय सांगतायत, we shall fight on the land, we shall fight in the air. आणि हे सगळं कुठे, तर ते युक्रेनच्या भूमीवरती, म्हणजे स्वतःवरती जर आक्रमण झालं तर हे काय करणार महाशय याचा थांग पत्ता नाही. बरं, गंमत अशी की जेव्हा विन्स्टन चर्चिल हे ते तिकडे भाषण देत होते आणि त्यांनी इतकं हे सगळं लोकांच्या मनामध्ये चेव भरेल असं भाषण जेव्हा त्यांनी केलं त्यावेळेला ब्रिटन हा एक जागतिक एम्पायर होता, साम्राज्य होतं आणि त्या साम्राज्याच्या हाताखाली एक हिंदुस्थान होता. जे सगळं युनायटेड किंगडम ज्याला म्हणता ना तुम्ही आता, ते सगळं जे युद्ध लढलं ते हिंदुस्थानच्या जोरावरती लढले, आमच्या पैशावर लढले, आमच्या मनुष्यबळावर लढले. सगळ्या फॅक्टऱ्या इथे भारतामध्ये लावलेल्या होत्या, दारुगोळाच्या फॅक्टऱ्या होत्या, वस्त्र इकडे बनत होती, इतर इक्विपमेंट्स इकडे बनत होती, सगळा सप्लाय तिकडे. अन्नधान्य, अन्नधान्य केवळ सैन्याला नाही तर प्रत्यक्ष ब्रिटनमध्ये सुद्धा जनतेला खाण्यासाठी मोताज झालेले होते. इथून धान्य नेत होते आणि बंगालमध्ये पस्तीस लाख माणसं मारली, उपाशी पोटी मारली चर्चिलनी. तेव्हा कियर स्टार्मर साहेब, तुम्हाला जर का हे युद्ध लढायचं असेल आणि तुमच्या अंगामध्ये चर्चिल अवतरलेला असेल तर तुमच्या हाताखाली आज एक हिंदुस्थान आहे का एखादा, त्याचा विचार करा. आज हिंदुस्थान नाहीये, आज भारत आत्मनिर्भर बनायला बघतोय, तुमच्या हुकुमाने चालणार नाहीये. तर तुमच्या हुकुमाने चालणारी कोणतीही सत्ता तुमच्या हाताखाली नाही. आणि तुम्हाला जर का हवेमध्ये युद्ध तर ते हवेतच राहणार युद्ध, शब्द जे आहेत ते हवेमध्येच विरून जाणार. आणि त्याच्यावरती विश्वास ठेवणारा महामूर्ख पप्पू झेलेन्स्की युरोपचा, त्याचं सेलिब्रेशन आणि काय करायचंय मित्रांनो. तो हा इकडे हा विन्स्टन चर्चिल पण, म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण स्टेजवरती आहोत आणि स्टेजवरती भूमिका करतात ना. आता कोणी एखादा नट असतो, स्थानिक नट, आणि त्यांनी शिवाजीची भूमिका करायची त्याच्या अंगामध्ये तात्पुरतं ते संचारतं सगळं, शिवाजीचं तेज आणि त्याची वीरश्री. महाराजांनी ज्या पद्धतीमध्ये महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला ते सगळं वाचून एखादा स्टेजवरती बोलतो, तसे ते किअर स्टार्मर स्टेजवर बोलतायत. स्टेजवरून खाली उतरले की त्यांचे पाय जमिनीला लागतील आणि मग त्यांना कळेल की अरेच्चा, मी लढणार म्हणजे काय, माझ्याकडे आहे काय लढायला, आहे काय लढायला ना. बँकांमध्ये पैशाचा खडखडाट झालेला आहे, अन्न ना खायला ना खरवडायला उरलेला आहे, लोक चिडून उठलेले आहेत ब्रिटनमध्ये, सर्व प्रकारची महागाई झालेली आहे, ते प्रश्न गेले दूर. पण ह्यांना मदत पाठवायची आहे कोणाला, तर युक्रेनला पाठवायची. आणि ती मदत पण कशी पाठवणार, इतका विनोदी प्रकार आहे मित्रांनो. त्यांनी आता डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही टू पॉईंट एट सिक्स काय ते पाऊंड का युरो काय आहे ते ह्याला पाठवणार होतो आम्ही, युक्रेनला मदत म्हणून पाठवणार. कुठून आले पैसे हे प्रश्न येतो. आणि मग त्याच्यामध्येच आपल्याला स्पष्टीकरण मिळतं की अहो ते जे सँक्शन्स लावली ना रशियाला, ती सँक्शन्स लावली तेव्हा त्यांचे किती बिलियन डॉलर हे पाश्चिमात्य बँकांमध्ये पडलेले आहेत, त्याच्यात गेल्या तीन वर्षामध्ये व्याज जमा झाले, कारण त्या एवढीच असतील मग ते किंवा काय कर्जरोखे असतील, ते व्याज जे आहे त्या व्याजामधून टू पॉईंट एट सिक्स हे युक्रेनला आम्ही पाठवतोय. म्हणजे स्वतःच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे माहिती आहे, आणि पैसे खर्च करायला नाहीयेत, मग कुठून घ्यायचे, तर रशियाच्या पैशावरती डल्ला मारायचा. म्हणजे ते म्हणतात ना रॉब पीटर आणि पे न जॉन, अशी परिस्थिती आली, अशी परिस्थिती आली. तरी सुद्धा ह्यांच्या अंगामध्ये चर्चिल संचारलाय. आणि पुढच्या काळामध्ये ट्रम्प कसे चर्चिल होऊ शकले नाहीत, पण किअर स्टार्मर मात्र चर्चिल झालेले आहेत. ते चर्चिल जे होते ना ते जाऊ देत, भारताची कंपॅरिझन सोडा, त्यांच्या हाताखाली भारत नाही, साम्राज्य नाही, पण ते चर्चिल निदान राष्ट्रवादी होते. हे किअर स्टार्मर आहेत ते लिबरल आहेत, ते पुरोगामी आहेत, त्यांना राष्ट्र ही संकल्पना माहिती नाही, त्यांना राष्ट्र माहित मान्य नाही, म्हणून ते बाहेरचे स्थलांतरित आत घेतायत आणि त्यांना हाकलायला तयार नाहीयेत. कितीही गुन्हे केले त्या स्थलांतरितांनी तरी त्यांना हाकलायचं नाही, असा टोकाचा निर्णय किअर स्टार्मर यांनी घेतलेला आहे, तो राजकीय फायद्यासाठी, स्वार्थासाठी स्वतःच्या. आणि अशा माणसाला चर्चिल म्हणणार हे लोक आणि डोनाल्ड ट्रम्पला चर्चिल म्हणणार नाहीत, हा एक विनोद नाही आहे का मित्रांनो? असो, पण ती त्यांची चर्चिल स्वप्न आहेत. ती चर्चिल स्वप्न जी आहेत ती स्वप्न असतात, ते आकाशामधून खाली उतरले त्यांचं विमान की मग त्यांच्या लक्षात येईल की काय चाललंय. एक मात्र स्पष्ट झालेला आहे की ज्याला आम्ही deep state deep state deep state म्हणतो तो किती खोलवर आहे आणि त्यांनी हे कसं नाटक सगळं युरोपाच्या समोर उभं केलं ह्याचं कौतुक मात्र करायला पाहिजे. ती शक्ती अजूनही पूर्णपणे निस्तेज झालेली नाही आणि ती इतक्यात होणारही नाही, त्याला वेळ लागेल थोडाफार, पण तरी सुद्धा त्यांनी it is kicking back, म्हणजे ती जिवंत आहे, it is kicking back असं म्हणतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.